Hi hello नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत आहात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहू कलेक्टिव्हची एनर्जी काय आहे. दिसून येत आहे की कलेक्टिव्हच्या जीवनामध्ये सध्या म्हणजे जे कोणी सबस्क्रायबर्स आहेत किंवा जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे तर नक्कीच त्यांच्या जीवनामध्ये कोणीतरी अशी निगेटिव्ह एनर्जी त्यांच्या आजूबाजूला आहे, त्यांच्या घरातीलच लोकांची आहे. सो त्यामुळे ते खूप जास्त पॅनिक झालेले आहे, कारण की त्यांना असं वाटतं की आम्ही काही करायला जाऊ, चांगलं करायला जाऊ तर त्याचं त्यांच्या इतर लोकांच्या निगेटिव्हिटीमुळे आम्हाला काही चांगलं करताच येत नाही, आम्ही जवळपास जे हातात घेतलेलं कार्य आहे ते सोडून देतो. तर अशा प्रकारच्या निगेटिव्ह ऊर्जांशी ते सध्या डील करत आहेत आणि त्या ऊर्जा कोणी बाहेरच्या नाही आहेत तर त्यांच्याच घरातील आहेत आणि त्याचा प्रभाव मग त्यांच्या सर्व सदस्यांवरती होतोय, घरातील त्यांच्या हजबंडवरती होतोय, त्यांच्या वाईफवरती होतोय, मेल फिमेल कोणी असो, it's energy. So आपण एनर्जीवरती येथे बोलत आहोत. तर येथे दिसून येत आहे की त्याचा प्रभाव जो आहे ते त्यांच्या मुलांवर होत आहे, त्यांच्या वैवाहिक नात्यावर होत आहे, त्यांच्या इतरही नातेसंबंधावरती तो परिणाम होताना दिसून येत आहे. तसेच त्यांच्या हेल्थवरती सुद्धा परिणाम होताना दिसून येत आहे. कारण की जेव्हा जेव्हा ते चांगलं कार्य करायला जातात, डिवाइनचं कार्य करायला जातात, देवाचं कार्य करायला जातात, तेव्हा तेव्हा अशा निगेटिव्ह एंटिटीज, निगेटिव्ह पर्सन्स घरातील जे आहे, सासू आहे, ननंद आहे, जाऊबाई आहे किंवा इतरही कोणी टॉक्सिक रिलेशनशिप आहे, तर ते खूप जास्त येथे त्यांना त्रास देतात. तर असंही येथे दिसून येत आहे. तर पाहूया या बाबतीमध्ये आज काय गायडन्स मिळते. तसेच उद्या त्रिपुरारी पौर्णिमा आहे. So it's a very big festival for Indians, म्हणजे हा भारतीयांसाठी खूप मोठा उत्सव आहे, कारण की ही देवदिवाळी आहे. देवदिवाळी आपण सर्वजण साजरे करतो, तसंच उद्याही आपण साजरच करणार आहोत. तर त्याच बाबतीमध्ये हे गायडन्स आहे. तर दिसून येत आहे पौर्णिमेच्या अराउंड काही लोकांची जी काही इमोशन्स आहे ते खूप जास्त निगेटिव्ह होतात, कारण की चंद्र कारक आहे, चंद्र आपल्या मनाचा कारक आहे, त्यामुळेच सगळ्या भावना ज्या आहेत त्या वरती किंवा काहींच्या खूप जास्त लोएस्ट अशा होतात. तर येथे दिसून येत आहे जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे, मे बी असू शकतं त्यांच्या अराउंड जे आहे निगेटिव्ह पीपल्सचा खूप जास्त ते त्यामध्ये अडकलेले आपल्याला येथे दिसून येत आहे. तर तर उद्याच्या दिवशी आपल्याला माहिती आहे त्रिपुरारी पौर्णिमा आहे आणि याच दिवशी भगवान शिवांनी त्रिपुरासूर नावाचा जो राक्षस होता त्याचा वध केला होता आणि त्यामुळेच ही दिवाळी खूप जास्त मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. याला देवदिवाळी म्हणतात, त्रिपुरारी पौर्णिमा म्हणतात. त्याचबरोबर हरी आणि हर, शिव आणि विष्णू यांची भेटही होते. सो खूप मोठा आणि महत्त्वाचा दिवस आहे आणि या दिवशी आपल्याला काही गायडन्स त्यांच्याकडून मिळत आहे, डिवाइनकडून मिळत आहे, शिवांकडून मिळत आहे. त्याचबरोबर जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे नक्कीच त्यांच्या जीवनामध्ये जी काही सध्याची सिच्युएशन आहे जी निगेटिव्ह आहे त्या बाबतीत सुद्धा त्यांना डिवाइन काही गायडन्स देऊ इच्छित आहे. तर let's see, तर पाहूया तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये डिवाइन काय गायडन्स करतोय. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, Shri Swami Samarth. My angel spirit guides, divine energies, please guide me. Shivji please guide me and protect me in this reading. Archangel Michael please guide me and protect me. Shiva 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 Shiva. Let's see.
ओके ओके तर कार्ड्स आपल्याला मिळालेले आहेत. तर नक्कीच नक्कीच येथे दिसून येत आहे कोणीतरी फिमेल एनर्जी जी आहे ती तुमच्याशी तुमच्या आजूबाजूला आहे, जी खूप जास्त निगेटिव्ह येथे आपल्याला दिसून येत आहे. ओके ओके तर नक्कीच जी कोणी फिमेल एनर्जी आहे जी खूप जास्त निगेटिव्ह आहे, जी तुमच्या आजूबाजूला अराउंड आहे तुमच्या, ती येथे इंडिकेट होत आहे आणि त्यामुळेच तुमची जी आहे सध्याची सिच्युएशन जी आहे खूप जास्त तुम्ही पॅनिक झालेले आहात. जे काही तुम्ही करायला जाता त्यामध्ये तुम्ही दुःखी होता, तुम्हाला असं वाटतं की हे असंच चालू राहिलं तर आपल्या भविष्यामध्ये आपलं काय होईल, आपण कसं काय पुढे जाणार, आपण कसं सर्व्हाइव्ह करणार, कारण की ही जी लोक आहेत ते घरातलेच आहेत आणि यांच्याशी आपण कसं डील करणार. आणि यामध्ये तुमचे जे पार्टनर आहेत ते सुद्धा त्यामध्ये कधी कधी सहभागी होताना तुम्हाला दिसतात आणि त्यामुळे तुम्ही खूप जास्त हताश होऊन जाता. तुम्हाला असं वाटतं की आपलं तर इथे कोणीच नाही, आपलं धड माहेरी आपल्याला कोणाचा जास्त आधार नाही आणि सासरी सुद्धा हे अशा प्रकारची लोक आहेत आणि हजबंड सुद्धा किंवा वाईफ सुद्धा त्यांना सामील आहे. सो त्यामुळे येथे दिसून येत आहे it's energy. तर येथे दिसून येत आहे की निगेटिव्ह फिमेल एनर्जी तुमच्या अराउंड आहे आणि तुम्ही त्यामुळे खूप जास्त पॅनिक झालेले आहात, because ते तुम्हाला काहीही चांगलं कार्य करूच देत नाहीयेत. जसं की तुम्ही चांगलं कार्य करायला जाता त्यामध्ये ते अडथळे आणतात, तुम्हाला त्रास होईल असं काहीतरी केलं जातं, तुमचं जे डिवाइन सेल्फ आहे त्याला येथे कुठेतरी टार्गेट केलं जातं, काहीतरी नकारात्मकता टाकली जाते, नजरदोष केला जातो किंवा इतरही काही तांत्रिक क्रिया करून तुम्हाला इथे अडकवण्याचा प्रयत्न केला जातो. तुम्हाला बाहेर पडू देत नाही ह्या एनर्जीमधून, तुम्हाला सतत त्या कोंदट वातावरणामध्ये सतत ठेवलं जातं, तुम्हाला बाहेर पडायचं असतं, तुम्हाला मोकळा श्वास घ्यायचा असतो, परंतु तुम्हाला तो घेऊ दिला जात नाही. तर येथे दिसून येत आहे it's energy आणि खूप जास्त येथे हायली इंडिकेट होत आहे की नक्कीच कोणीतरी फिमेल एनर्जी आहे आणि ती खूप जास्त नकारात्मक आहे. मे बी ते एक किंवा दोन फिमेल एनर्जी असण्याची सुद्धा शक्यता आहे किंवा येथे तीनही असण्याची शक्यता येथे दिसून येत आहे, because हे कळतंय. तर नक्कीच येथे दिसून येत आहे तुम्ही सतत कन्फ्युजन मध्ये असता, तुम्हाला कळत नाही नेमकं हे आपल्याबरोबर घडत आहे हे खरं आहे का खोटं आहे, की हे जे काही चाललेलं आहे ते सगळं आपल्या मनाचे भ्रम आहेत की आपणच असा विचार करतोय, असं काही नसतं, असं काही नसतं. तर असाही तुम्ही विचार करता आणि तुम्ही सतत कन्फ्युजन मध्ये असता, नाही हे असंच आहे, कधी वाटतं नाही हे असं नाहीये, हे आपल्या मनाचा भ्रम आहे. तर येथे दिसून येत आहे तुमचा विचारचक्र येथे वाढलेले आहेत आणि तुम्ही खूप जास्त थिंकिंग करत आहात अँड ती थिंकिंग सतत कन्फ्युजनची असते, तुम्ही सतत दोन रस्त्यावरती अडकलेले येथे दिसून येत आहे. तर नक्कीच जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे, मे बी काहींचे लग्नही झालेले नाहीत, काही अनमॅरिड आहेत, तर त्यांच्या लग्नाच्या संदर्भात सुद्धा इतर लोकांच्या येथे निगेटिव्ह ऊर्जा येथे दिसून येत आहे. मे बी तुमचं लग्न होण्यामध्ये तुम्हाला खूप जास्त वेळ लागलेला आहे, म्हणजे वय झालेलं आहे, तीसच्या पुढे गेलेलं आहे आणि तुमचा विवाह झालेला नाही आणि त्यामुळे सुद्धा इतर लोकांचे तुम्हाला जे नाही ते बोलणे ऐकावं लागत आहे. तसेच घरातल्याच लोकांचे सुद्धा असू शकतं तुम्हाला ऐकावं लागत आहे आणि त्यामुळे तुम्ही खूप जास्त पॅनिक झालेले आहात. तुम्हाला असं वाटतं की हे घर आपलं नाही, हे लोक आपले नाहीत, हे जग आपल्यासाठी नाहीये, अशा प्रकारचे तुमच्या मनामध्ये प्रश्न सुरू असतात. तर नक्कीच ही तुमची एनर्जी आहे आणि तुम्ही भविष्याकडे सध्या निगेटिव्हली पाहत आहात. खूप जास्त तुमच्या मनामध्ये फ्युचरच्या बाबतीमध्ये कन्फ्युजन आहे. तुम्हाला वाटतं की आपलं फ्युचर एवढं चांगलं नसणार आहे, आपल्या जीवनामध्ये ते सुख नाही येणार ज्यांच्यासाठी आपण सध्या विचार करत आहोत, तरसत आहोत. तर येथे तुम्हाला डिवाइन गाईड करत आहे की तुम्हाला काळजी करण्याची गरज नाहीये, कारण की भगवान शिवांची ऊर्जा आहे, माता महालक्ष्मीची ऊर्जा आहे. माता महालक्ष्मीची तुम्ही काही सेवा केली असेल, कधी केली असेल, ह्या जन्मात केली असेल नाही तर मागच्या जन्मात केली असेल, परंतु त्या सेवेचं फळ तुम्हाला मिळत आहे. माता महालक्ष्मी तुमच्यावरती खूप जास्त प्रसन्न आहे. मे बी तुम्ही शुक्रवार पकडले असतील माता महालक्ष्मीचे किंवा मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे तुम्ही उपवास केले असेल किंवा त्यांची मनोभावे कधीतरी सेवा केली असेल, तुमच्या नकळत तुम्ही सेवा केली असेल, तर नक्कीच येथे दिसून येत आहे. जर तुम्ही महालक्ष्मी मातेची खूप जास्त भक्त आहात, तुम्ही साडेतीन शक्तिपीठापैकी एखाद्या ठिकाणामध्ये तुम्ही आहात, माता महालक्ष्मीच्या मंदिराच्या जवळपास तुम्ही राहत असाल किंवा त्या ठिकाणावर की त्या जिल्ह्यातील तुम्ही असाल किंवा इतरही जेथे स्ट्रॉंग ऊर्जा असतात, आदिशक्तीची ऊर्जा असते तेथील तुम्ही असाल, तर नक्कीच येथे तुम्हाला ते गाईड करत आहेत. तुमच्यावरती त्यांचा आशीर्वाद आहे, खूप ते तुमच्यावरती प्रसन्न आहेत आणि त्यांनीच तुम्हाला इतक्या दिवसापासून तारलेलं आहे, त्यांनीच तुम्हाला इतक्या दिवसापासून सांभाळलेलं आहे, कारण की ती जगताची माता आहे, आदिशक्ती आहे आणि आपण त्यांच्या स्वरूपाला कधीही विसरू शकत नाही, कारण की ते खूप भव्य दिव्य आहे. तर नक्कीच येथे आदिशक्तीची ऊर्जा जाणवलेली आहे, तर तुम्हाला येथे ते गाईड करत आहे की काळजी करू नको, काळजी करू नको. सध्याचं जे काही वातावरण आहे, सध्याची जी काही सिच्युएशन आहे ती चेंज होणार आहे, ती चेंज होणार आहे, कारण की येथे दिसून येत आहे व्हील ऑफ फॉर्च्यूनचं कार्ड येथे इंडिकेट करत आहे की तुझ्या नशिबात लिहिलेलं आहे, तुला कोणीही थांबवू शकणार नाही, तुला कोणीही हरवू शकणार नाही. तुझा जो काही सध्याचा जो काही घटनाक्रम घडत आहे तो हा पास्ट लाईफचा, हे चक्र तुम्हाला दिसते, चक्र कधीही थांबत नाही. आयुष्याचं चक्र असो, नशिबाचं चक्र असो, जन्म मरणाचं चक्र असो, पुनरपि जननम पुनरपि मरणम आपल्याला माहिती आहे. त्यामुळे जे की तुम्ही जन्म जन्माचं चक्र सुरू आहे हे थांबणार नाही. तर सध्या तुमची जरी परिस्थिती सध्या तुम्हाला वाटत असेल की आपण खूप जास्त अडकलेलो आहोत सिच्युएशनमध्ये, तर तुम्हाला आदिशक्ती माता महालक्ष्मी, मा दुर्गा किंवा माहूरची रेणुका माता किंवा सप्तशृंगीची वनी देवी, तुम्हाला ज्या ज्या कोणाची एनर्जी येथे पीक होत आहे, आई तुळजा भवानी, त्यांची ज्यांची तुम्हाला एनर्जी जाणवते, ज्यांच्या ज्यांच्याशी तुम्ही मनापासून निगडीत आहात, आई तुळजा भवानी असो, माता महालक्ष्मी असो, माहूरची रेणुका माता असो किंवा आई सप्तशृंगी माता असो, कोणाशी ज्यांच्याशी तुम्ही निगडीत आहात तर त्यांनी नक्की तुमच्यावरती लक्ष ठेवलेलं आहे.
त्यांनी नक्कीच तुम्हाला येथे ह्या व्हिडिओद्वारे तुम्हाला सांगण्यात येत आहे की तुमचा नशिबाचं चक्र जे आहे ते आता तुमच्या बाजूने फिरत आहे. तुमच्या नशिबामध्ये सगळ्या चांगल्या गोष्टी येत आहे. तुम्ही खूप जास्त फॉर्च्युनेट आहात, भाग्यवान आहात. सो सध्याच्या ज्या काही घटना घडत आहेत त्याकडे तुम्हाला लक्ष देण्याची गरज नाहीये, कारण की तुमची विश जी आहे, विश तुमची पूर्ण होत आहे. विश फुलफिलमेंटचं हे कार्ड आहे, नाईन ऑफ कप्सचं कार्ड आहे. सो येथे दिसून येत आहे नाईन नंबरची एनर्जी आहे. सो तुमच्यामध्ये ती एनर्जी निर्माण तुम्ही करा. तुमच्यामध्ये सध्या निगेटिव्ह ऊर्जा आहे आणि इतर लोकांच्या ऊर्जेमुळे ते अफेक्ट झालेली आहे. तुमची सुद्धा ऊर्जा येथे प्रभावित झालेली आहे. निगेटिव्ह वातावरणामध्ये राहिल्यामुळे, नकारात्मक वातावरणामध्ये राहिल्यामुळे तुमची सुद्धा ऊर्जा येथे आपल्याला प्रभावित झालेली दिसून येत आहे. परंतु तुम्हाला येथे सांगण्यात येत आहे की तुम्हाला पॉझिटिव्ह राहायचं आहे, सकारात्मक राहायचं आहे. नकारात्मक ऊर्जेमध्ये राहून तुम्ही कधीही तिथपर्यंत पोहोचू शकणार नाही जिथपर्यंत तुम्हाला जायचं आहे. निगेटिव्ह माइंडसेटनी जर तुम्ही गोष्टी करायला गेलात तर तुमच्या जीवनामध्ये निगेटिव्हच गोष्टी तुम्ही अट्रॅक्ट कराल. सो येथे नाईन नंबरचं कार्ड येथे सांगत आहे, nine number is indicating for Mangal, Mars. तर येथे तुम्हाला सांगण्यात येत आहे ऊर्जा जी आहे त्या ऊर्जेला तुम्हाला ओळखायचं आहे. तुमच्यातील ऊर्जा पॉझिटिव्ह आहे का निगेटिव्ह आहे याकडे लक्ष द्या. तुम्ही सतत नशिबाला दोष देता का, तर ही तुमची ऊर्जा जी आहे ती निगेटिव्ह आहे. तुम्हाला नशिबाला दोष द्यायचा नाही आहे, तर तुम्हाला येथे सकारात्मकतेमध्ये यायचं आहे, पॉझिटिव्ह अफर्मेशन करायचं आहे, पॉझिटिव्ह कार्य करायचे आहे, सकारात्मक कार्य करायचं आहे आणि त्यामुळे तुमच्या जे काही विश आहे त्या पूर्ण होणार आहे. So claim it this reading, it's a very positive sign for you. तुमच्या इच्छा पूर्ण होत आहे, तुम्ही नशीबवान आहात, तुम्ही कम नशिबी नाही आहात, तर तुम्ही खूप जास्त नशीबवान आहात. You are lucky, very lucky. तर तुम्हाला ह्या रिडिंगला नक्की क्लेम करायचं आहे. माता महालक्ष्मी, आई तुळजाभवानी, ज्या कोणी आदिशक्तीशी तुम्ही कनेक्टेड आहात तर त्यांच्या नावाने तुम्हाला इथे कमेंट करायचे आहे. उद्या तुम्हाला माहिती आहे त्रिपुरारी पौर्णिमा आहे. सो उद्या मला वेळ मिळाला तर मी बनवेल, परंतु व्हिडिओ परंतु नाहीच मिळाला तर समजून घ्या की हा व्हिडिओ तुम्हाला यासाठीच मिळालेला आहे की नकारात्मक ऊर्जेचा नाश होत आहे आणि तुमच्या जीवनामध्ये ज्या काही नकारात्मक ऊर्जा आहे त्या निघून जात आहे. मी असंच नाही बोलत, कारण की माझ्याजवळ कार्ड्स असतात. सो इथे डेथचं कार्ड इंडिकेट होत आहे. ज्या काही नकारात्मक ऊर्जा तुमच्या आजूबाजूला आहे त्यांची डेथ होत आहे, त्या निघून जात आहे तुमच्या आयुष्यामधून, त्या कायमच्या निघून जात आहे. डेथ मीन्स काय? डेथ मीन्स डेथ, पूर्णपणे मृत्यू. तर येथे दिसून येत आहे, त्या आपण असं नाही बोलू शकत, बट येथे तुम्हाला सांगण्यात येत आहे की असे नकारात्मक रिलेशनशिप येथून निघून जात आहे, तुमच्या जीवनातून निघून जात आहे. मे बी त्याला काही वेळ लागेल, परंतु ते तुमच्या जीवनामधून निघून जात आहे. नाईन नंबरचं एनर्जी येथे जाणवली आहे. सो तुम्ही समजने वाले को इशारा काफी है, सो तुम्हाला हे समजू शकतं. तर नक्कीच येथे ह्या गोष्टी घडताना येथे दिसून येत आहे. तर त्याचबरोबर ह्या सगळ्या निगेटिव्ह ऊर्जा तुमच्या जीवनातून गेल्याच्या नंतर काय येणार आहे, काय येत असतं त्याच्यानंतर? येत असतो अबंडन्स, समृद्धता. तुमच्या जीवनामध्ये खूप जास्त समृद्धता येत आहे, अबंडन्स येत आहे, प्रत्येक प्रकाराने येत आहे, तुमच्या नात्यांमध्ये येत आहे, समाजामध्ये तुमची प्रतिष्ठा वाढताना आपल्याला दिसून येत आहे, लोक तुमच्याविषयी चांगलं बोलताना आपल्याला दिसून येत आहे. एका चांगल्या ठिकाणी मॅच्युअर मॅच्युअर कारण की हा व्यक्ती आपल्याला दिसतोय खूप जास्त व्हाईट केस झालेले आहेत त्याचे. व्हाईट केस आता कुणाचे होतात, बट येथे हा व्यक्ती वृद्ध आहे, सो मॅच्युरिटी येथे दर्शवली जात आहे. तर तुमच्यामध्ये ती सर्व मॅच्युरिटी, तुमच्यामध्ये ती सर्व क्षमता येथे निर्माण होत आहे. विचाराने तुम्ही प्रगल्भ होत आहात. जसं जसं आपण पॉझिटिव्हिटीकडे जातो, सकारात्मक ऊर्जांना आपण स्पर्श करतो, तसं तसं आपल्याकडे एक वेगळीच आपल्यामध्ये एक मॅच्युरिटी यायला लागते, जागृती यायला लागते, अवेअरनेस यायला लागते. तर तशाच प्रकारचे अवेअरनेसमध्ये तुम्हाला डिवाइन एनर्जीज घेऊन जात आहे. आणि धनाच्या बाबतीत सुद्धा तुमच्याकडे धन येत आहे. इतरही जे काही नातेसंबंध होते त्यामध्ये सुद्धा मधुरता निर्माण होत आहे. So claiming this reading, so it's a positive sign. आणि त्याचबरोबर असू शकतं ज्ञानाच्या बाबतीमध्ये तुम्ही शोधत आहात काहीतरी, की आपण म्हणतो ना अवेअरनेसमध्ये आल्याच्या नंतर हळूहळू जसं जसं तुम्ही ह्या जागृतीमध्ये याल की तुम्ही कोण आहात, तुम्ही हे इथलं फक्त थ्री डी लाईफमधलं जीवन तुमचं, तुम्ही ते नाही आहात, तुम्ही कुणीतरी वेगळे आहात. सो अनेक जन्मांपासून जी ऊर्जा आहे तुमच्यामध्ये तुम्हाला शोधण्याची, तर आता हा मे बी हा जन्म असू शकतो, यामध्ये तुम्ही शोधणार आहात की तुम्ही कोण आहात. खूप मोठ्या लोकांनी तपश्चर्या करून हे शोधलेलं आहे. हे काय आत्ताचं ज्ञान नाहीये, खूप जुन्या काळापासून हे सुरू आहे, गौतम बुद्धांपासून सुरू आहे. असे अनेक मा आनंदमयी असेल, निर्मला माता असेल, नीम करोली बाबा असतील किंवा इतरही आता लेटेस्ट सद्गुरू असतील किंवा इतरही जे कोणी अध्यात्माशी निगडीत आहे त्यांनी सर्वांनी शोधलेलं आहे की ते कोण आहे. I think so तुम्ही सुद्धा त्या शोधात आहात की तुम्ही कोण आहात, की आपण आयुष्यभर फक्त हे सगळं पसारा पाहण्यासाठी आलेलो आहोत का, आपण फक्त हे मुलाबाळांचं करायला किंवा नवऱ्याचं करायला किंवा बायकोचं करायला किंवा आईवडिलांचं करायला किंवा हे फक्त नोकरी करायला, जॉब करायला याच्यासाठीच आलेलो आहोत का, आपलं जीवन फक्त एवढंच आहे का? तर याही बाबतीत जर तुम्हाला प्रश्न पडत आहेत आणि तुम्ही शोध घेत आहात तर तो तुमचा शोध मात्र पूर्ण होताना आपल्याला दिसून येत आहे. तुम्ही हर्मिट मोडमध्ये जाताना दिसून येत आहे. जेव्हा या सगळ्या गोष्टी घडतील, निगेटिव्हिटीमधून तुम्ही बाहेर पडाल, त्यावेळेस तुमच्याकडे एक प्रकारे समृद्धता येईल, एक वैचारिक पातळी तुमची वाढेल, मॅच्युरिटी तुमची वाढेल आणि त्यानंतर एक अबंडन्स येईल. अबंडन्स आल्याच्या नंतर माणूस फक्त ह्याच शोधात असतो की मी कोण आहे, मला काय करायचंय, मी इथं कशाला आलोय, माझा जन्माचा उद्देश काय आहे, मी या इथून मागे कुठे होतो, मग हे सारखे सारखे जन्म मृत्यूच्या चक्रामध्ये मी किती दिवस अडकणार आहे. हे चक्र जे इथे इंडिकेट करत आहे ते तुम्हाला हेच सांगत आहे की तुम्ही जन्म मरणाच्या चक्रामध्ये येण्यासाठी नाही आहात, तुम्हाला मुक्ती पाहिजे आहे, तुमचं जीवनाचं ध्येय तुम्हाला पाहिजे आहे, यासाठी तुम्ही आलेले आहात. आणि येथे दिसून येत आहे आपल्या सर्वांना शिवांपर्यंत पोहोचायचं आहे. शिव म्हणजेच सगळं आहे, शिव म्हणजेच अनंत आहे, ब्रह्मांड आहे, युनिव्हर्स आहे, झिरो आहे. शिव म्हणजे सगळं संपतं तिथं, ज्यावेळेस तिथे जाऊन सगळं संपतं, एक शून्य असतो तो आणि तिथे जाऊन सगळं संपतं आणि तेच प्रत्येकाला पाहिजे असतं. एक you know एक ब्लॅक होल, ज्या ब्लॅक होलमध्ये आपल्याला जायचं आहे, म्हणजे आपण जाऊ शकतो विचार केला तर, म्हणजे मेडिटेशन ध्यानधारणा केली तर आपण जाऊ शकतो. सो जोक्स अपार्ट, तर I think so की हे जे काही आहे ह्या सर्वापर्यंत आपण पोहोचू कसं शकतो? डिवाइन लव्ह, डिवाइन लव्ह ज्यावेळेस आपल्या जीवनामध्ये एक डिवाइन कनेक्शन येतं, डिवाइन लव्ह येतं आणि त्या प्रेमाच्या ऊर्जा जी असते, प्रेमाची ऊर्जा जी असते ती आपल्याला आपल्या परमात्म्यापर्यंत घेऊन जाते, डिवाइन पर्यंत घेऊन जाते, शिवांपर्यंत घेऊन जाते. तर नक्कीच लवकरच तुमच्या जीवनामध्ये डिवाइन लव्ह येत आहे. So claim it this reading, it's a positive sign. तुम्ही मॅरिड असा, अनमॅरिड असा, कुणी असा, परंतु येथे दिसून येत आहे एक डिवाइन लव्ह, डिवाइन कनेक्शन तुमच्या जीवनामध्ये येत आहे. आणि मे बी असू शकतं ट्विन फ्लेम कनेक्शन असू शकतं किंवा सोलमेट कनेक्शन असण्याची सुद्धा शक्यता येथे नाकारता येत नाही. सो जे कोणी तुमच्या जीवनामध्ये येत आहे ते तुमच्यासाठी एक पोर्टल म्हणू आपण, एक पोर्टल आहे ते जे तुम्हाला परमेश्वरापर्यंत घेऊन जाणार आहे. बघा, आपल्या जीवनामध्ये जे कोणी येतात ते काही ना काहीतरी आपल्यासाठी घेऊन येतात. चांगले लोक असो, वाईट लोक असो, ते काही ना काहीतरी आपल्याला शिकवायला येत असतात, ते काही ना काहीतरी आपल्याला सांगण्यासाठी येत असतात. तर अशी कोणीतरी व्यक्ती तुमच्या जीवनामध्ये येईल की ते तुमच्यासाठी डोअर ओपन करेल. कशाचं डोअर ओपन करेल? तर ते परमेश्वरापर्यंत पोहोचण्याचं. आणि तुम्ही मग हळूहळू हळूहळू त्याकडे जाल, तुम्ही हळूहळू मग वेगवेगळं ज्ञान ग्रहण कराल आणि एक दिवस असा येईल की तुम्ही परमात्म्यापर्यंत सुद्धा पोहोचणार हंड्रेड पर्सेंट. तर येथे तुम्हाला डिव्हाइन गाईड करत आहे की हे सगळ्या गोष्टी तुमच्या जीवनामध्ये घडत आहेत, परंतु ह्या सर्वांचे अँसर्स तुम्ही तिथपर्यंत कसं जाणार, तुम्ही आधी कसं तिथपर्यंत पोहोचणार, तर त्याचंही आन्सर आपल्याला दिलेलं आहे डिव्हाइन. माझे परमपिता शिव जे आहे ते खूप प्रेमळ आहेत, आदिशक्ती मा खूप प्रेम करते आपल्यावरती, खूप सगळ्या गोष्टींची उत्तरं आपल्याला पाठवते. तर नक्कीच तुम्हालाही याचं उत्तर इथे पाठवलेलं आहे. Meditation, do meditation, do meditation, meditation is the answer. तर येथे तुम्हाला डिवाइन गाईड करत आहे. मेडिटेशन म्हणजे फक्त तुम्ही रात्रंदिवस पोथ्या पुराणं वाचणं असं नाहीये. आपल्याला स्वतःला स्वतः कोण आहोत हे ओळखायचं म्हटल्याच्या नंतर आपल्याला शांत बसावं लागेल. तर शांत बसा एका ठिकाणी, श्वासांवरती लक्ष द्या. श्वासांच्याही पलीकडे जेव्हा तुम्ही जाता त्यावेळेस तुम्ही, मी आता सगळे ध्यानाचे अनुभव तुम्हाला नाही सांगत, ते तुम्हाला स्वतःहूनच अनुभवायचे असतात, कारण की प्रत्येकाचा ध्यानाचा अनुभव वेगळा आहे, माझे अनुभव वेगळे आहेत, तुमचे अनुभव वेगळे आहेत. तर तुम्ही आधी मेडिटेशनमध्ये बसा, बसत असाल तर चांगलीच गोष्ट आहे. आणखी तुम्ही आणखी पुढे जा, यामध्ये तुम्हाला नक्कीच काही ना काहीतरी असे संकेत, सायन्स मिळत जातील. सुरुवातीला तुम्हाला भीती वाटेल की हे सर्व काय घडत आहे, परंतु हळूहळू जसं तुम्ही ह्यामध्ये उतराल तसं तसं तुम्हाला शांतता मिळेल, रिलीफ मिळेल. एक प्रकारे असं वाटेल की अरे आपलं कुणीतरी आहे, आपण कुणीतरी आहोत. सो एक रिलॅक्सेशन मिळतं, एक जी काही आपल्या, आता तुम्हाला सांगते, आपल्या जी काही पॅटर्न आहे, डीएनए पॅटर्न आहे, त्यामध्ये आपण अनेक जन्माची निगेटिव्हिटी घेऊन आलेलो असतो, अनेक जन्माचे ब्लॉकेजेस आपल्यामध्ये असतात आणि ते लगेच क्लिअर नाही होत. त्यासाठी अनेक आपण हे वेगवेगळे साधनं आहेत. हे आता ध्यान करण्याचे पण अनेक साधनं आहेत. तर ह्या जे काही ध्यानच्या साधना आहेत त्यामधून तुम्ही कुठलंही एक निवडू शकता. त्यातून तुम्ही स्वतःतील जे ब्लॉकेजेस आहे, जे नेगेटिव्ह ऊर्जा आहे, कधी कधी आपल्यामध्ये जे काही नेगेटिव्ह ऊर्जा साठलेल्या असतात, आपण नेगेटिव्ह नसतो परंतु इतर लोकांची सुद्धा नेगेटिव्हिटी आपण घेतलेली असते, तर ती जी काही आपल्या डीएनए मध्ये, आपल्या कुंडलिनीमध्ये जी काही साठलेली असते ती सुद्धा आपल्याला दूर करायची असते आणि ती आपण ध्यान धारणा करूनच दूर करू शकतो. आणि हे लगेच नाही होत, तुम्हाला वाटेल लगेच एका दिवसात, दोन दिवसात, आठवड्यात, महिन्यात नाही. यासाठी तुम्हाला जितका वेळ लागेल तितका तुम्ही घ्यायचा आहे आणि यातून तुम्हाला बाहेर पडायचं आहे. तर हे सर्व जे संदेश आहेत ते सर्व तुमच्यासाठी आहेत. जे काही नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव होता तो नाहीसा होणार आहे. नकारात्मक ऊर्जा तुमच्या जीवनामधून निघून जात आहे. इतर लोकांनी जे काही तुम्हाला त्रास दिलेला आहे, जे काही तुमच्या बाबतीत वागलेलं आहे, तर त्यांच्यासाठी इथे शिक्षा पण दिलेली आहे डिवाइन, जी मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला डिवाइनने इथे दिलेली आहे. आपण गायडन्स घेऊया. आता उद्या त्रिपुरारी पौर्णिमा आहे. सो शिवांनी जे काही ब्लेसिंग्स आपल्याला दिले आहे, शिवांनी जे काही आपल्याला एवढ्या मोठ्या राक्षसांपासून वाचवलेलं आहे, तर त्यांच्याकडून आपण एक तरी गायडन्स घेणं बनत आहे. Let's see आपल्याला शिवजी ह्या सर्व परिस्थितीमध्ये, ह्या नेगेटिव्ह ऊर्जेच्या प्रभावामध्ये काय गाईड करू इच्छित आहे तर ते पाहूया. Shivji please guide me. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी शिवाय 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 शिवाय. जय महाकाली, जय महाअंबे, जय महाकाली, जय शिवशक्ती. Let's see आपल्याला शिवजी काय गाईड करतात ह्या सर्व परिस्थितीमध्ये. Shivji please guide me. Jai Shivshakti. Okay, तर दोन मेसेजेस येथे आलेले आहे. ओके, तर येथे दिसून येत आहे, मे बी असू शकतो तुम्ही टाळाटाळ करत आहात, काही ध्यान मेडिटेशन करण्यासाठी तुम्ही टाळाटाळ करत आहात, डिवाइनची सेवा करण्यासाठी तुम्ही टाळाटाळ करत आहात. तुम्हाला असं वाटत असेल की कधी कधी तुमचा विश्वास उडून जात असेल, कारण की एवढ्या नेगेटिव्ह सिच्युएशनमध्ये तुम्ही राहता, तर तुम्हाला कधी कधी असं वाटत असेल खरंच देव आहे का, खरंच हे आपल्यासाठी आहे का, खरंच हे योग्य आहे का. तर दिसून येत आहे लॅक ऑफ ऑनेस्टीचं कार्ड येथे इंडिकेट करत आहे. मे बी तुम्ही काही दुर्लक्षित करत आहात गोष्टी, तर येथे डिवाइन तुम्हाला गाईड करत आहे. हे जे काही तुमच्या जीवनामध्ये घडत आहे, शिवजी तुम्हाला गाईड करत आहे. This was डेस्टिनाइन, म्हणजे हे तुमच्या नशिबामध्येच लिहिलेलं होतं, त्यामुळे ह्या गोष्टी घडलेल्या आहेत. तर don't give up, सोडू नका, स्टार्ट अगेन. तर तुम्ही हे सगळं डिवाइनचं कार्य जे आहे, उपासना जी आहे, ध्यानधारणा जी आहे ती सोडू नका, पुन्हा सुरुवात करा. तुमच्या जीवनाची नवीन सुरुवात होताना आपल्याला इथे दिसून येत आहे. आणि त्याचबरोबर येथे आपल्याला दिसून येते recall grace of your family god. तुमचे कुलदैवत जे आहे, फॅमिली गॉड, कुलदैवत जे आहे, तर त्यांची तुम्हाला सेवा करायची आहे. मे बी कुलदेवी असेल किंवा देवता असेल, त्यांची तुम्हाला सेवा करायची आहे. मोस्टली एनर्जी येथे कुलदेवीची आहे, तर तुम्हाला त्यांची सेवा करण्यासाठी शिवजी येथे गाईड करते. हे बघा, शिवजी आपल्याला गाईड करतात त्यावेळेस आपण ते फॉलो केलं पाहिजे. त्यानंतर wait for right time. Wait for right time means योग्य वेळेचा तुम्ही वाट पहा. योग्य वेळ येईल त्यावेळेस सगळ्या पॉझिटिव्ह गोष्टी तुमच्याकडे येतील. शांत राहा, स्थितप्रज्ञ राहा. आणि काही गोष्टी जर तुमच्या जीवनातून निघून गेल्या असतील आणि तुम्ही विचार करत असाल की हे कसं काय झालं, हे कसं काय झालं आपल्या जीवनातून, हे कोणी एखाद्याचा मृत्यू झाला असेल किंवा लॉस झाला असेल, तर फायनान्शियल लॉस झाला असेल, तर तुम्हाला शिवजी गाईड करत आहे. What you lost was never made for you. जे तुम्ही तुमच्या जीवनातून निघून गेलेलं आहे ते तुमच्यासाठी कधी नव्हतंच, तर मग तुम्ही एवढं कशाला दुःख करताय? तर दुःख करू नका. शिवजी आहेत ना तुमच्या पाठीमागे, शक्ती मा मा शक्ती आहे, तर तुम्हाला काळजी करण्याची काहीही गरज नाहीये. ते तुमच्यासाठी नव्हतं, गेलं असेल तर जाऊ द्या. So thank you so much. I think तुम्हाला ह्या व्हिडिओ थ्रू क्लॅरिटी मिळाली असेल, काही पॉझिटिव्हिटी तुमच्या जीवनामध्ये आली असेल आणि ती आली असेल किंवा तुमच्या जीवनामध्ये तुम्ही त्या दृष्टीने जाण्यासाठी प्रिपेअर झाले असाल तर माझ्या व्हिडिओ बनवण्याचा सुद्धा उद्देश सफल झाला, डिव्हाइनचं गायडन्स करण्याचा सुद्धा उद्देश सफल येथे होतो. तर ज्यांना ज्यांना रिडिंग रेझोनेट झाली त्यांनी नक्की क्लेम करा. सत्तर ऐंशी टक्के झाली असेल तरी सुद्धा तुम्ही क्लेम करू शकता. जे काही निगेटिव्ह ऊर्जा आहे ते तुमच्या घरच्याच लोकांच्या आहे किंवा तुमच्या जवळच्या लोकांच्या आहे, तर लवकरच त्या दूर होतील. त्यांना डिव्हाइन एनर्जीज नक्की दंड देतील, भगवान शिव दंड देतील, मा आदिशक्ती दंड देतील. तर नक्कीच तुम्हाला ही रिडिंग क्लेम करायची आहे. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, जय मा काली, जय मा अंबे, जय मा दुर्गे, जय मा. तुमची जी कोणी कुलदेवता असेल त्यांच्या नावाने सुद्धा तुम्ही कमेंट करू शकता. जय शिवशक्ती म्हणून सुद्धा तुम्ही कमेंट करू शकता. तर ज्यांना पर्सनल रिडिंग हवे आहे, काउन्सिलिंग हवे आहे, त्यांनी मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्टही करायचा आहे. माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तर thank you so much. इथपर्यंत व्हिडिओ पाहिलात, असेच व्हिडिओ पाहत राहा. ज्यांना गरज असेल त्यांना शेअरही करा. Thank you so much. Shiva Shiva Shiva.